नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. तुम्ही आम्ही साऱ्यांनीच अनुभवलेली ती कॉलेजची लाईफस्टाईल, म्हणजे महाविद्यालयात असताना आपल्या वर्गात किंवा आपल्या महाविद्यालयात, आपल्या कॉलेजात एखादी अशी मुलगी, अशी तरुणी, अशी विद्यार्थिनी असायची की जिचं मंद मंद स्मित, तिचं आपल्याकडे हसून बघणं आपल्याला मनापासून आवडायचं आणि तिची ओळख करून घेण्यासाठी त्या काळी जो तो तिच्या पाठीशी पडलेला असायचा, जो तो धडपडायचा. मित्रांनो, त्या कॉलेजातल्या दिवसांची आठवण येथे त्या अर्थातच देवेंद्र फडणवीसांमुळे झाली. म्हणजे मी बघतो की एवढी प्रचंड लोकप्रियता आजतागायत एखाद्यालाच मिळालेली असेल. म्हणजे अमुक एखाद्या पक्षाचा फडणवीस नेते असून देखील त्यांच्या सभोवताली लोकप्रियतेचं एखाद्या फिल्मी हिरोसारखं किंवा पूर्वीच्या त्या राजेश खन्नासारखं, आजच्या अमिताभसारखं वलय आहे. ज्याला त्याला फडणवीस मनापासून आवडतात, त्यांच्याशी किमान एक तरी जवळून भेट व्हावी असं प्रत्येकाला ज्याला त्याला वाटतं. अनेक जण धडपडतात, अगदी पत्रकारांना देखील ते हवे हवेसे वाटतात. राज्यातला अमुक एखादा सामान्य माणूस असेल, कुठल्याही विचारांचा असेल, प्रसंगी तो फडणवीसांच्या विरोधी पक्षातला असेल, तरीही अमुक एखाद्याला जर संधी मिळाली तर तो नक्कीच फडणवीसांची भेट घेईल, आनंदानं त्यांचा हातात हात घेऊन त्यांच्याशी गप्पा मारेल, त्यांचे दोन शब्द त्याला 100% सुखावून जातील. मित्रांनो, हेच ते फडणवीस मला त्या नागपुरातले, ते जेव्हा नगरसेवक म्हणून पहिल्यांदा निवडून आले त्या दिवसापासूनचे आठवतात. म्हणजे पहिल्यांदा नगरसेवक झाले त्या दिवसापासून तर आजच्या या उच्च पदावर नागपूरकरांना काहीही फरक पडलेला नाही. ते आजही त्यातला प्रत्येक व्यक्ती, मग तो साधा रिक्षाचालक असेल किंवा गर्भश्रीमंत, सारेच आज देखील फडणवीसांना एकेरी नावानं त्यांचा उल्लेख करतात आणि फडणवीसांना ते अगदी मनापासून आवडतात. जो तो फडणवीसांना देवाभाऊ नव्हे, देवेन भाऊ या नावानं ओळखतो आणि त्याच नावानं त्यांचा उल्लेख करतो.
नागपूरकरांशी, नागपुरातल्या प्रत्येकाशी फडणवीसांचं हे असं जिव्हाळ्याचं नातं आहे. म्हणजे ते सहज एखाद्या चहाच्या ठेल्यावर उभे राहतील किंवा पानटपरीवर जाऊन चार लोक जमलेले असताना त्यांच्याशी गप्पा मारतील. आणखी एक गंमत सांगतो. समजा तुम्हाला अमुक एखादा प्रोजेक्ट, किमती प्रोजेक्ट मुख्यमंत्री या नात्यानं फडणवीसांकडून मंजूर करून घ्यायचा असेल आणि तुम्ही नागपुरातल्या एखाद्या वजनदार व्यक्तीच्या शोधात असाल तर त्या वजनदार व्यक्तीला शोधण्याची तुम्हाला गरज नाही. जो तो नागपूरकर फडणवीसांना अगदी जवळून ओळखतो आणि तुम्ही अगदी एखाद्या सामान्य माणसाकडे जाऊन तुमचं नेमकं काम सांगितलं तर तो त्याच उत्साहात तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टसहित घेऊन जाईल. अर्थात फडणवीसांना कदाचित क्षणभर त्याचं कौतुक वाटेल, हसू येईल, ते तुमचं काम नेमकं समजावून घेतील. थोडक्यात काय, तर समोरच्या माणसाला तुमचं काम किती महत्त्वाचं हे कदाचित माहीत नसतं, पण त्याला नेमका ठाऊक असतो तो त्या दोघांमधला जिव्हाळा, जे नेमकं प्रेम आता या दिवसात गेल्या काही वर्षांपासून फडणवीसांनी आपल्या या राज्यातल्या प्रत्येक कुटुंबात मिळवलेलं आहे. मी आजतागायत जे जे तुम्हाला सांगितलं आहे तेच नेमकं घडत आलं आहे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की ज्या दिवशी नव्यानं मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं त्याच्या दुसऱ्याच दिवशी मी तुम्हाला सांगितलं की पुढले भाजप प्रदेशाध्यक्ष अर्थातच माजी मंत्री रवींद्र चव्हाण हे असतील. आणि काल परवा नेमकं तेच तुमच्या कानावर आलं आहे, त्याची सुरुवात झालेली आहे. आणखी एका फार मोठ्या गौप्यस्फोटाकडे इथे वळतो. मित्रांनो, जेव्हा आपलं आठवं अपत्य कंसाच्या हातून ठार मारल्या जाईल अशी खात्री वासुदेवाला झाल्यानंतर त्यानं कृष्णाला कडेवर घेतलं आणि थेट त्या नंदनवनामध्ये नंदलालाकडे त्यानं त्या आणून सोडलं. पुढे कृष्णावतार जन्माला आला. किंवा अनेक सिनेमातून आपण बघतो की अमुक एखादी आई असहाय्य असते, संकटात सापडलेली असते किंवा बाप गरीब असतो आणि नुकतंच जन्माला आलेलं मूल योग्य पद्धतीनं घडावं वाढावं म्हणून या पद्धतीचे त्या सिनेमातले माय किंवा बाप त्या लहानग्याला, त्या नुकत्याच जन्माला आलेल्या बाळाला एखाद्या श्रीमंताच्या झोळीत टाकून मोकळे होतात किंवा त्याच्या पायरीवर सोडून ते निघून जातात. मित्रांनो, शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांचीही मनस्थिती आणि परिस्थिती आजच्या या दिवसात नेमकी त्या सुलोचना किंवा मनमोहन कृष्ण किंवा निरूपा रॉय पद्धतीची झालेली आहे. म्हणजे त्या शरद पवारांना आपल्या 8 खासदारांची आणि उद्धवजींना त्यांच्याकडे असलेल्या, त्यांच्याकडून निवडून आलेल्या 9 खासदारांची चिंता आहे. त्या आपापल्या खासदारांना नेमकं कोणाच्या झोळीत टाकावं, कुठे नेऊन सोडावं या विवंचनेत ते असताना त्यांना नेमका मार्ग सापडला आहे. त्यांना हे नेमकं माहीत आहे की आमचे हे खासदार देशातल्या नरेंद्रकडे आणि राज्यातल्या देवेंद्रच्या हाती सुरक्षित असतील आणि त्या निवडून आलेल्या खासदारांना देखील नेमकं हेच वाटतं आहे. अर्थात अमुक एखादा निर्णय घेण्यासाठी विलंब होता कामा नये, म्हणजे आपल्या निर्णयाची वाट न बघता जर हे खासदार उद्या निघून गेले तर तो आपला राजकीय अपमान आणि अस्थ असेल हे पवार आणि उद्धवजींच्या लक्षात आलेलं असल्यामुळे त्यांनी या संदर्भामध्ये चक्क एकदा नव्हे, दोनदा नव्हे, 3 वेळा नरेंद्र आणि देवेंद्र दोघांशीही चर्चा केलेली आहे. त्यांच्या हाती राज्यातल्या या निवडून आलेल्या आपापल्या खासदारांना त्यांना सोपवायचं आहे. पण नरेंद्र आणि देवेंद्र दोघांचंही त्यांना सांगणं असं की शरदराव, तुमचे जे खासदार आहेत ते तुम्ही थेट अजितदादांकडे सोपवून मोकळं व्हावं. आणि नेमकं तेच उद्धवजी यांना सांगणं आहे की तुमचे समस्त खासदार तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सामील करून मोकळं व्हावं. पण त्या दोघांना देखील तो निर्णय मान्य नाही. तो निर्णय काहीसा अपमानित वाटतो आहे किंवा असुरक्षित देखील वाटतो आहे.
त्याऐवजी वेगळा तोडगा शोधावा अशी विनंती या दोघांनी अर्थातच नरेंद्र आणि देवेंद्र यांना केली आहे. अर्थातच तोडगा तसा कठीण आहे. वास्तविक आपापले खासदार अनुक्रमे अजितदादा आणि एकनाथजी यांच्याकडे जर ते सोपवून मोकळे झाले तर ते अधिक सोयीचं होईल. पण ते नेमकं करण्यासाठी शरद पवार आणि उद्धवजी आज तयार नाहीत. बघूया नेमका कुठला तरी मार्ग त्यातून निघेल, कारण निवडून आलेल्या खासदारांना देखील आपण या दिवसात कमालीचे असुरक्षित आहोत याची जाणीव झालेली आहे. आणि विरोधातले आपल्या राज्यातले विरोधी खासदार जो तो नेमका मार्ग शोधण्यासाठी धडपडतो आहे आणि मार्ग नक्की निघणार आहे. मी तुम्हाला नेमकी वस्तुस्थिती सांगतो. फडणवीस असे मुख्यमंत्री आहेत की प्रसंगी भेटायला आलेला आमदार किंवा खासदार त्यांच्या विरोधातला, त्यांच्या विरोधी पक्षातला, त्यांचा कट्टर विरोधक जरी असला पण अमुक एखादा विकासाचं काम जर तो घेऊन आला तर फडणवीस त्याला सन्मानानं आधी बसवून घेतात आणि त्यानंतर त्याचं काम करून त्याला त्याची पाठवणी करतात. ही वस्तुस्थिती आहे, कोणालाही विचारा. जर माझं हे वाक्य खोटं निघालं तर तुम्ही म्हणाल ती शिक्षा मला मान्य आहे. पण तरीही राज्यातल्या विरोधात असलेल्या खासदारांना आणि आमदारांना देखील या दिवसात चिंता सतावते आहे, कारण कुठलीही निवडणूक विना खर्चानं पार पाडणं अशक्य आहे. आणि या समस्त खासदारांना आणि आमदारांना जे विरोधात आहेत त्या साऱ्यांना पुन्हा पुढली निवडणूक लढवायची आहे. आणि जर पुन्हा एकदा खासदार आणि आमदार व्हायचं असेल तर खर्च करावा लागणार आहे आणि विकासाची कामं देखील दाखवावी लागणार आहे. जर त्या दोन्हीमध्ये आपण कमी पडलो तर आपलं राजकीय अस्तित्व 100% धोक्यात येईल, हे त्यांना माहीत आहे, मान्य आहे. आणि त्यातूनच त्यांना आता फार काळ खूप दिवस विरोधात अजिबात बसायचं नाही, ही वस्तुस्थिती आहे. खासदारांना आणि आमदारांना देखील पुन्हा एकदा तातडीनं तिकडे दिल्लीत नरेंद्र आणि इकडे राज्यात देवेंद्र यांना येऊन बिलगायचं आहे, त्यांना जवळ घ्यायचं आहे, त्यांच्या पक्षात विलीन होऊन मोकळं व्हायचं आहे किंवा त्यांच्याशी महायुती करून मोकळं व्हायचं आहे. पण आजही ते अनुक्रमे शरद पवार आणि उद्धवजींच्या निर्णयाची, परवानगीची वाट बघतायत. सन्मानानं काही तोडगा निघतो का, त्यासाठी या समस्त खासदार आणि आमदारांची ती मानसिकता आहे, ते वाट बघताय. पण जर तोडगा निघाला नाही तर समस्त खासदार आणि आमदार अर्थातच पवार आणि उद्धवजी यांना सोडून महायुतीमध्ये सामील झाले तर मला त्यात अजिबात आश्चर्य वाटणार नाही. त्यांची ती तशी 100% मानसिकता आहे, त्या तयारीला ते लागले आहेत. कारण कानातलं मळ विकून मुलीचा हुंडा जसा दिला जात नाही, तसं केवळ आकाशाकडे बघून कुठल्याही निवडणुका जिंकणं अशक्य असतं, हे त्या साऱ्यांना माहिती आहे. आणि त्यासाठी लवकरच आपल्या या राज्यामध्ये पुन्हा एकदा फार मोठं राजकीय वादळ घोंगावणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.